चाकूर तालुक्यातील सन 2022चा प्रलंबित असणारा तूर पीक विमा हा अथक प्रयत्नातून मंजूर करण्यात आला असून शेतकऱ्यांच्या खात्यावर हा पीक विमा जमा केला जात असल्याची माहिती माजी आमदार बब्रुवान खंदारे यांनी दिली आहे. अहमदपूर आणि चाकूर तालुक्यातील सन 2022चा प्रलंबित असणारा तूर पीक विमा हा अथक प्रयत्नातून मंजूर करण्यात आला असून शेतकऱ्यांच्या खात्यावर हा विमा जमा केला जात असल्याची माहिती माजी आमदार बब्रुवान खंदाडे यांनी दिली आहे. अहमदपूर आणि चाकूर तालुक्यातील शेतकऱ्यांनी तूर पिकासाठी विमा भरला होता, मात्र वारंवार तांत्रिक कारणे सांगून कंपनीने हा पीक विमा देण्याचे टाळले होते. विमा कंपनीमार्फत तांत्रिक त्रुटीवर बोट ठेवून जाणीवपूर्वक विलंब केला जात होता. प्रामुख्याने तूर पीक सलग पीक धरणेबाबत आदेश पारित झाले असताना देखील विमा कंपनी नुकसान भरपाईस चालढकल करत होती. ही बाब माजी आमदार बब्रुवान खंदाडे यांनी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, कृषी मंत्री धनंजय मुंडे, तत्कालीन कृषी आयुक्त, तत्कालीन जिल्हाधिकारी, कृषी अधीक्षक, कृषी सहसंचालक या सर्वांकडे पाठपुरावा केला. त्यामुळे अहमदपूर तालुक्यातील 28,849 शेतकऱ्यांना 22,26,87,218 रुपये तर चाकूर तालुक्यातील 12,800 शेतकऱ्यांना 8,36,46,000 एवढा पीक विमा मंजूर झाला असून हा पीक विमा 5 जानेवारीपासून बँकेत जमा होण्यास सुरुवात झाली आहे. हा प्राप्त झालेला आणि अप्राप्त झालेला तूर पीक विमा पुढील 5-6 दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार असल्याची माहिती मतदारसंघाचे माजी आमदार तथा या प्रकरणाचा सातत्याने पाठपुरावा करणारे बब्रुवानजी खंदाडे यांनी माहिती दिली आहे.
शेतकरी आणि या मतदारसंघातल्या नागरिकासाठी अतिशय दुष्काळाच्या पार्श्वभूमीवर अतिशय चांगली खुशखबरी देण्यासाठी आपल्याला सर्वांना निमंत्रित केलेलं आहे. यावर्षी दुष्काळ असल्यामुळे शेतकरी अडचणीत आहेत. चाकूर आणि अहमदपूरमधल्या अनेक शेतकऱ्यांनी माझी भेट घेतली गेल्या एक वर्षभरामध्ये आणि 2022चा तूर पीक विमा मिळावा, त्याला विलंब का होतोय, आपण थोडा पाठपुरावा करावा असं अनेक शेतकऱ्यांनी विनंती केली आणि मग त्या शेतकऱ्याचं विनंतीचा विचार करून आणि निकड पाहता मी तूर पीक विम्याचा पाठपुरावा केला. SO office असेल, कृषी आयुक्ताचं कार्यालय असेल, कृषी आयुक्ताचा सांख्यिकी विभाग असेल, राज्याचे मुख्यमंत्री असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील उपमुख्यमंत्री, अजितदादा उपमुख्यमंत्री असतील, या सर्वांकडे कृषीमंत्री धनंजय मुंडे साहेब असतील, या सगळ्याकडे हा विमा मिळावा म्हणून गेली एक वर्षभर या ना त्या कार्यालयामध्ये मी पाठपुरावा करत होतो. सुदैवाने अनेक दिवस पाठपुरावा केल्यानंतर या कामामध्ये यश आलं. मागच्या शुक्रवारपासून तूर पीक विमा पडण्यासाठी सुरुवात झालेली आहे. नॅशनलाइज बँकेचा तुरीचा पीक विमा बहुतांश लोकांचा पडलेला आहे, परंतु Latur जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये जास्तीत जास्त खातेदार आहेत, त्यांचा पीक विमा तांत्रिक कारणामुळे त्यांच्या सॉफ्टवेअरमध्ये काही दुरुस्ती होत असल्यामुळं पुढच्या आठवड्यामध्ये तो विमा पण मिळण्याची शक्यता आहे. या अहमदपूर आणि चाकूर तालुक्यामध्ये शेतकऱ्यांनी अहमदपूर तालुक्यामध्ये 28,849 शेतकऱ्यांनी 2022 साली तुरीसाठी विमा भरला होता. त्या विम्यापोटी अहमदपूरच्या शेतकऱ्याला 22,26,87,228 रुपये पीक विमा मंजूर झालेला आहे. चाकूर तालुक्यातून 12,800 शेतकऱ्यांनी पीक विमा भरला होता. त्याच्या अगेन्स्ट 8,36,46,000 एवढा विमा दोन्ही तालुक्यात मंजूर झालेला आहे. एकूण दोन्ही तालुक्यातल्या शेतकऱ्यांची संख्या जर पाहिली 41,649 एवढी दोन्ही तालुक्यातल्या शेतकऱ्यांची संख्या आहे. दोन्हीकडची विमा रक्कम जर पाहिली तर ढोबळमानाने 31 कोटी रुपयाच्या आसपास ते पीक विम्याची रक्कम आहे. ॲक्युरेट जर फिगर सांगायची म्हटलं तर 30,63,33,228 एवढी रक्कम या दुष्काळी परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना मिळत आहे. मला खूप मनापासून या पीक विमा रक्कम मिळाल्याबद्दल आनंद आहे. त्या सगळ्या प्रक्रियेमध्ये कृषी विभाग असेल, पीक विमा कंपनी असेल, राज्याचे आमचे तिन्ही नेते असतील, या सगळ्यांचं खूप सहकार्य मिळालं. दुष्काळी परिस्थितीमध्ये शेतकऱ्याला विमा मिळतोय त्याचा जेवढा आनंद शेतकऱ्यांना आहे तेवढाच आनंद मला, माझ्या सर्व सहकाऱ्यांना आहे. विशेष म्हणजे हा विमा मिळाल्यानंतर हा खरं म्हणजे जुना विमा आहे, 2022चा विमा आहे. याही वर्षी दुष्काळामुळं खरीपाचा विमा मिळणं शेतकऱ्याला आवश्यक आहे. माझी विमा कंपनीला विनंती राहणार आहे की आपण तांत्रिक मुद्द्यावरती बोट न ठेवता यावर्षी नितांत गरज म्हणून शेतकरी अडचणीत असताना जे शेतकरी आत्महत्या करू पाहत आहेत त्यांना तांत्रिक मुद्द्याकडे किंवा त्रुटीकडे दुर्लक्ष करून याही वर्षीचा खरीप पीक विमा द्यावा अशी माझी, माझ्या पक्षाची, माझ्या आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्याची विनंती कंपनीला असणार आहे. आणि या भागातले लोकप्रतिनिधी जे असतील, आमचे खासदार असतील, अनेक लोकप्रतिनिधी असतील किंवा सरकार असेल, त्या सर्वांना आमची विनंती राहणार आहे की एखाद्या वर्षी विमा नाही मिळाला तरी पिकलेल्या वर्षी चालतो, परंतु हे वर्ष अत्यंत शेतकऱ्यासाठी कठीण आहे, कारण शेतीमालाला भाव फार कमी आहे आणि अशा पार्श्वभूमीवर विमा मिळाला तर शेतकऱ्यांना खूप मोठी आर्थिक मदत होणार आहे.
आणि म्हणून या सगळ्या घटकांना शासन आणि लोकप्रतिनिधींना विनंती आहे की याही वर्षीचा खरीपाचा विमा मिळावा यासाठी आपण सर्व मिळून सांघिकपणे प्रयत्न करूयात. आणि विशेष आभार आदरणीय पंतप्रधान मोदी साहेबांचे मी मानतो की जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या पीक विमा योजनेमध्ये सहभाग घ्यावा म्हणून त्यांनी नियम बदलून दिले. राज्य सरकारने विशेषतः देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, अजित पवार साहेब असतील, या सगळ्यांनी 1 रुपया फक्त प्रीमियम भरल्यानंतर शेतकऱ्याला विमा मिळवून देण्याची व्यवस्था केली. म्हणून सरकारचे मानावे तेवढे आभार कमी आहेत. सरकारचे आभार, विमा कंपनीने विलंबाने का होईना विमा दिला त्याबद्दल विमा कंपनीसुद्धा मनापासून आभार मानतो आणि पुढील खरीपाचा विमासुद्धा मंजूर करावा अशी आग्रहाची विनंती करतो, थांबतो.
प्रतिनिधी अफजल मोमीन, NTV news Marathi, Ahmadpur, Latur.